होळीच्या दिवशी काय करू नये? होळी पेटवताना जरूर सहभाग घ्यावा. तसेच काही कारणामुळे तिथे हजर राहणं शक्य नाही तर दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी होळीच्या भोवती 3 प्रदक्षिणा माराव्यात. जर तुम्हाला पैशांची गरज असेल किंवा कोणाकडून उधारीने पैसे घ्यावे लागले तर होळी पेटवण्याच्या दिवशी कोणाकडूनही कर्ज घेऊ नये. असे केल्यास तुम्हाला आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. होळी पेटवण्याच्या वेळी आगीमध्ये आपल्या आपल्या घरातील कचरा टाकू नये. असे करणे शास्त्रामध्ये योग्य मानले जात नाही. जर तुम्ही होळी पेटवण्यासाठी जात असाल तर कधीही रिकाम्या हाताने जाऊ नये. तुम्ही तांदूळ किंवा शेणी घेऊन जाऊ शकता आणि त्याची तुम्ही अग्नीमध्ये आहुती देऊ शकता. तुम्ही गहू किंवा हरभरा अग्नीमध्ये भाजून तो प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता. तसेच होळी पेटवण्यासाठी जात असताना महिलांनी केस मोकळे सोडू नये. या दिवशी नकारात्मक शक्ती अधिक प्रभावशाली असतात असे मानले जाते. होळी पेटवण्यासाठी तुम्ही जेव्हा जाणार असाल तर स्वतःजवळ काजळाची डबी ठेवावी. जर नजर लागण्याची शक्यता असेल तर नारळ स्वतः भोवती 7 वेळा फिरवावा आणि तो अग्नीमध्ये समर्पित करावा. उट शरीराला लावून जो मळ निघेल तो अग्नीमध्ये समर्पित करावा. यामुळे आरोग्यप्राप्ती होते. गृहप्रवेश, होम वॉर्मिंग होळाष्टक दरम्यान कडक नाही. होळीपर्यंतचे 8 दिवस संस्कृतमध्ये होलाष्टक म्हणून ओळखले जाते, अशुभ मानले जाते. या दिवसामध्ये हिंदू कॅलेंडरनुसार फाल्गुन शुक्ल अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी आणि पौर्णिमा यांचा समावेश होतो. या कालावधीत गृहप्रवेश किंवा गृहप्रवेश इत्यादीसारख्या शुभकार्याची योजना करायची नाही. 2024 मध्ये होलाष्टक 17 मार्चपासून सुरू होईल आणि 25 मार्चपर्यंत चालेल. घर खरेदी प्रक्रिया सुरू करू नका. होलाष्टक कालावधी तुमची घर खरेदी सुरू करू नये. जरी तुम्ही घर अंतिम केले असेल आणि खरेदी करण्याचा तुमचा विचार केला असेल तरीही या कालावधीनंतर विक्रीच्या करारावर स्वाक्षरी करा. होळीपूर्वी खोल साफसफाईसाठी जा. या कालावधीचा नकारात्मक प्रभाव कमी करण्यासाठी आणि घराचे आरोग्य आणि कल्याण राखण्यासाठी 8 दिवसांच्या कालावधीत आपल्या घराची सखोल स्वच्छता करण्याची शिफारस केली जाते. घराची ईशान्य बाजू स्वच्छ करण्याची विशेष काळजी घ्या. वास्तूनुसार ईशान्य दिशा म्हणजे सकारात्मक आणि प्रगतिशील ऊर्जा निर्माण होते. घरातील मंदिरासाठी हे आदर्श स्थान आहे. ही दिशा भगवान कुबेर चालवतात आणि भगवान शिव या स्थानी राहतात. होळीच्या सणाच्या आधी घराची ही बाजू स्वच्छ करण्याची विशेष काळजी घेण्याची शिफारसही वास्तू करते. नवीन खरेदी टाळा. होळाष्टक कालावधीसाठी तुमच्या घरासाठी नवीन काहीही खरेदी करू नका. खगोलतज्ञ त्याविरुद्ध सल्ला देतात. जुन्या न वापरलेल्या वस्तू घरातून काढून टाका. होलिका दहन. होळी सणाच्या पूर्वसंध्येला अग्नी प्रज्वलित विधी करण्यापूर्वी आपण आपल्या घरातील सर्व न वापरलेल्या आणि जुन्या वस्तू काढून टाकल्याची खात्री करा, जी घरात नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात.
हे विशेषतः फर्निचर आणि गैर कार्यक्षम इलेक्ट्रॉनिक उपकरणांच्या जुन्या वस्तूंवर धूळ संकलन करणारे सत्य आहे.